हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, राजश्री मराठी शोबसच्या व्हॉट्स इन my लंचच्या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हा सगळ्यांची रिक्वेस्ट होती की आमची लाडकी दुर्गा डब्यामध्ये काय खाते हे तुम्हा सगळ्यांना बघायचं होतं. तर फायनली मी आज त्या सेटवर आली आहे आणि इथे अख्खच्या अख्खं बास्केट असं उचलून तिने आणलं आहे. खुशियो का पिटारा आता उघडूया आपण तुमच्यासमोर. पहिल्यांदा दुर्गा, तुझं खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you. जेवण हे इतकं माझ्या जवळचं आहे ना, माझा आवडता विषय आहे आणि त्याचं सेगमेंट तू घेऊन आलीस तर मलाच खूप मजा येते.
खूप फूडी आहेस आणि तुला बनवायला सुद्धा खूप आवडतं, तर मी म्हटलं की बेस्ट पर्सन आहे जिचं सोबत हा सेगमेंट आपण करू शकतोय. आणि या सेटवर एक गमतीची गोष्ट आहे, इथे लंच ब्रेक असं नाही ओरडत, इथे ओरडतात ज्यासाठी आलायत ते काम.
ज्यासाठी आला आहात ते करून घ्या प्लीज. पण माझं असं होतं की 1:30ला किंवा 2ला लंच होतो आणि मला 12-12:30ला जेवायची सवय आहे. तर ह्यांचा जरी ब्रेक झाला तरी मी गपचूप जाऊन 12 वाजता जेवून घेत असते रूममध्ये, पण तू येणारच म्हणून मी थांबले होते
क्या बात आहे, thank you so much. म्हणजे आता अर्ध्या लोकांना माहीत नाही की तू मध्येच जाऊन खाते ना, कळलं असेल आता या व्हिडिओमधून.
सगळ्यांना. कारण अगं मला एकतर ना लहानपणी 7ची शाळा असायची, 6:30 वाजता मी पूर्ण जेवून जायचे शाळेत. माझ्या आईला इतका उरक आहे ना कामाचा, ती अख्खं म्हणजे पोळी भाजी वरण भात कोशिंबीर सगळं 6:30ला रेडी असायचं माझ्या आईचं. मी प्रॉपर जेवायचे, 6:30ला कोणी जेवत नाही. मला ना ब्रेकफास्टपेक्षा मला जेवायला फार आवडतं, डायरेक्ट जेवायलाच बसायचं. म्हणजे ते पोहे बिहे असलं काही मला आवडत नाही, पोळी भाजी किंवा वरण भात. तर त्यामुळे मी ते जेवून जायचे, तर मला ती सवय लागली आहे. आता इथे 6:30ला मला जेवता येत नाही, पण मी 12ला जेवून घेते कारण मला प्रचंड भूक लागते.
क्या बात आहे.
<laughs>
बरं, तू अख्खच्या अख्खं बास्केट आणलंस, खुशियो का पिटारा आता उघडूया आपण.
येस, या बास्केटची एक गंमत अशी आहे की जरा जुनं वाटेल तुला. मी पुढचं पाऊल ही मालिका करत होते 2010 साली, तेव्हा हे बास्केट मी घेतलं होतं विकत कुठून तरी, अंधेरी वेस्टमधून का कुठून तरी. तर ते अजूनही आहे बास्केट, बघ असं जुनं झालेलं आहे, पण मी तेच वापरते.
पण मलाही खूप हे तू बोललीस, मला खूप लिटरली फ्लॅशबॅक झालं मला त्या मालिकेचं सगळं असं डोळ्यासमोर आलं.
येस, आणि इवन ही प्लेट जी आहे ही मला I think Harshada ताईनेच दिली होती. तर तिने मला असं ती काही ना काहीतरी माझ्यासाठी आणायची, खूप काही आणायची. म्हणजे ती किराणा भरायला गेली की एक ट्रॉली आपण जी भरतो स्वतःची, एक वेगळी ट्रॉली ती भरायची फक्त माझ्यासाठी. ती माझ्यासाठी शॅम्पूपासून खायच्या गोष्टी सगळं ती माझ्यासाठी आणायची. तर त्यात एक दिवशी तिने प्लेट आणली ही. आणि ही Yes, I love you Harshada ताई, मम्मा.
शाउट आउट टू हर्षदाताई.
तर ही इनबिल्ट वाटी असल्यामुळे हे खूप इझी असं वेगळी वाटी आणावी नाही लागत.
म्हणजे वेट नाही करायचं कोण प्लेट आणून देते, आपलं आपलं सगळं.
हां, आपली आपली प्लेट. आणि मला थोडासा तो OCD आहेच, चमचा माझा, प्लेट माझी, तर मी असं दुसऱ्यांचं घेत नाही, सेटवरचं पण घेत नाही मी असं. हां, तर ही माझी प्लेट आहे.
तर एक एक करून आपण काढूया गोष्टी.
<laughs> एक दोन गोष्टी आज कमीच आणल्यात मी, कारण ना लवकरचा कॉल टाईम होता आणि घाई झाली खूप मला. तर आज ह्याच्यात काय बघूयात आपण आधी.
हां, अच्छा, हे काल आमचं काहीतरी फसलं होतं. काल माझ्या ताईंनी, खरं तर स्वयंपाक इतकी वर्ष मीच सकाळी उठून स्वयंपाक कर किंवा रात्री झोपताना काहीतरी बनवून फ्रीजमध्ये ठेव, मग सकाळी गरम कर, असं मी करत होते इतकी वर्ष. पण आत्ता हल्ली हल्ली मला ते जमत नाही, कारण खूप काम वाढलं आहे. त्यामुळे आत्ता मला मावशी मिळाली, कारण मला दुसऱ्यांच्या हातचं खायला आवडत नाही. ती पहिल्यापासून एक सवय आहे की स्वतःचा स्वयंपाक स्वतः करायचा. म्हणजे अगदी शाळेतनं आल्यानंतर युनिफॉर्म काढून मी डायरेक्ट किचनमध्ये जायचे. आईनी तर बनवलेलं असायचं, पण सोबत एक दोन पदार्थ माझे, ती लहानपणीपासूनची सवय आहे, तर ते मी करत होते इतकी वर्ष. आत्ता मला जरा हिंमत आली की मी दुसऱ्याच्या हातचं खाऊ शकते आणि तशा मला मावशी पण मिळाल्या एक, आणि त्यांनी पहिल्या दिवशी स्वयंपाक केला, मी सांगेन तसा केला आणि मला ते खाऊन असं वाटलं की मी माझ्या घरचं खातीये, माझ्या हातचं खाते. तर मला लकीली माझ्यासारखं बनवणाऱ्या मावशी मिळाल्या, म्हणून आता त्या करतायत. म्हणजे मी पण करते सोबत त्यांच्या, की जरा फोडणी मी घातली किंवा मसाले मी घातले, असं आम्ही मिळून करतो दोघीजणी. तर काल मावशींनी थालीपीठं केली आणि त्या जरा घाईत होत्या, मीठ घालायला विसरल्या. तर आज त्याचा आम्ही एक तो चुरा पोळीचा कसा असतो, तर थालीपीठाचा चुरा केला आम्ही मीठ घालून आणि कांदा बिंदा घालून. तर तो आहे थोडासा, हे मी संध्याकाळी नाश्त्याला खाईन.
काही वेस्ट नाही गेलं पाहिजे.
हा, नाही नाही नाही, काहीच नाही. आणि माझी सगळ्यात आवडती भाजी, ज्या दोन भाज्या आहेत खरं तर, शेपू जी बहुतांश लोकांना आवडत नाही, मला प्रचंड आवडते. तुला आवडत नाही ना?
तू शेपूची बिर्याणी केलेलीस ना लास्ट टाइम, तू म्हणाली.
मी तुला तो व्हिडिओ पाठवेन. दुसरी माझी आवडती भाजी आहे मुळा. तर आज मावशींनी मुळा केलेला आहे आणि त्यात मुगाची डाळ घातली आहे, कारण डाळ घातल्यावरच मजा येते मुळा खायला. तर मुळ्याची भाजी.
I wish तुम्ही हा सुगंध घेऊ शकला असतात. असा डबा खोलल्या खोलल्या
एक तर शेपू आणि मुळा दोन्ही गोष्टींबद्दलचं एक असं आहे की वास लोकांना <laughs> फारसा आवडत नाही आणि मला आवडतो.
पण हा खूप टेम्पटिंग वास, सुगंध आहे.
येस, तू जेव माझ्याबरोबर आज. आणि ऑब्व्हियसली थोडासा त्याच्यासोबत आपल्याकडे भात आहे, इंद्रायणी तांदूळ, यम्मी असा, ह्याचा वास कमाल येतो. नंतर काय, पोळी. खरं तर मी ना भात कमीच खाते, मला पोळी खूप आवडते खायला, पोळी भाजी, पण मावशी देतात सगळंच. तर एक पोळी आणली मी फक्त माझ्यापुरती. आणि बरं, हे एक मजेशीर आहे, हा लिंबाच्या सालांचा चुंदा मी बनवला आहे. मी खरं तर नो वेस्ट पॉलिसी माझ्या लाईफमध्ये मी वापरते. तर त्याच्यामध्ये सालं वगैरे जी असतात भाज्यांची, ती मी कॉम्पोस्ट करते कुंड्यांसाठी माझ्या. आणि लिंबू पिळल्यानंतर कशातही तू पोह्यांवरती कुठे लिंबू पिळल्यानंतर साल आपण फेकून देतो, तर माझ्याकडे एक काचेची बरणी आहे माझ्या प्लॅटफॉर्मवर, किचन प्लॅटफॉर्मवर, त्यात मीठ आणि साखर घालून ठेवलेली असते. तर लिंबू पिळल्यानंतर साल डायरेक्ट त्या बरणीत घालायचं आणि जेव्हा बरणी भरते अख्खी सालांनी, तेव्हा मग ते मुरू द्यायचं थोडं एक दोन आठवडे. आणि त्याच्यानंतर आयदर दोन गोष्टी आहेत. माझं एक तर रेसिपीचं एक सुरू झालं आहे, सॉरी. तर एक तर तुम्ही कुकरमध्ये शिजवा आणि नंतर त्यांना मसाल्यांसोबत बारीक करा, किंवा डायरेक्ट ह्याच्यामध्ये आपल्या मिक्सरमध्ये बारीक करून मसाले बिसाले, जिरं वगैरे असं सगळं घालून याला थोडंसं भांड्यामध्ये असं तव्यावरती फ्राय करायचं, लोणच्यासारखं हे होतं. तर हे मी करते स्वतः. तर हे आणलेलं हे पण तू खा आज, तुला आवडेल. तर वाया काहीच जाऊ द्यायचं नाही. नंतर हे एक इंटरेस्टिंग नंतर सांगते. वरण आहे, साधं आपलं तुरीचं वरण, जिरं, हळद, हिंग, थोडासा गूळ, मीठ घातलेलं प्लेन वरण मला आवडतं. हां, आणि हे आमच्या वल्लरीला म्हणजे लीलाला इतकं आवडतं माझ्या घरचं वरण भात भाजी, तर आता तिलाही मी थोडंसं बाजूला ठेवणार आहे. अँड एक आयुष्यपत खूप महत्त्वाची गोष्ट मी विसरले. मी पिकल करते. पिकल म्हणजे आपलं लोणचं असतं तसं नाही, तर विनेगरमध्ये करतात बघ, तुला माहिती आहे.
कोरियामध्ये I guess जास्त खातात.
कोरियामध्ये, USमध्ये पिकल्ड क्युकंबर्स खातात किंवा मिडल ईस्टमध्ये हा प्रकार आहे. हां, मग त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या घालतात. तर बऱ्याचदा ना असं सॅलड आपण विसरतो, अरे भाज्या नाही आणल्या सॅलडसाठी किंवा सॅलड करायला वेळ नाही आहे. तर विनेगर, पाणी, साखर, मीठ आणि काही खडे मसाले आणि हर्ब्स, म्हणजे त्याच्यामध्ये शेपू आली किंवा अजून कोथिंबीर किंवा कढीपत्ता, जे जे तुला घालता येईल, रोजमेरी, थाईम, बेझिल असे सगळे हर्ब्स घालून ते गरम पाणी ते करायचं. मी दाखवेन तुला नंतर, पण एक थोडक्यात सांगते. तर ते विनेगरचं जे पाणी असतं ते भाज्यांमध्ये ओतायचं आणि मग ते सील करून टाकायचं आणि ते तू एक 3-4 महिने किंवा 6 महिने सहज खाऊ शकते, फ्रीजमध्ये ठेवायचं ते. तर ते मी आणते रोज, ते मी आज विसरले घाईघाईमध्ये, पण मी तुला फोटो पाठवेन, तू प्रेक्षकांना दाखवशील.
मी ना इथे डिस्क्लेमर देईन टायटलमध्ये की प्लीज वह्या आणि पेन घेऊन बसा, खूप रेसिपी.
हो, रेसिपी मी अशी सविस्तर नंतर कधीतरी तुला सांगेन, पण ते खायला पाहिजे कारण विनेगर थोडंसं पोटात जाणं गरजेचं आहे. आजकाल कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे, तर कॅन्सरच्या सेल्सला विनेगर मारण्यासाठी उपयुक्त आहे.
पहिल्यांदा हा सेगमेंट इतका इन्फॉर्मेटिव्ह झाला माझ्यासाठी पण.
हो, नाही, माझं जेवण तसं थोडं त्या उद्देशानेच असतं माझं घरगुती. बाहेरचं तू मला काही देशील मला आवडत नाही, मला घरचंच आवडतं. म्हणजे तू पिझ्झा ठेवशील आणि पास्ता ठेवशील आणि मेथीची भाजी पोळी ठेवशील तर मी तेच खाईन. तर तसं ते थोडंसं इन्फॉर्मेटिव्ह होणारच आहे. आणि एक मजा अशी आहे, बरं हे दूध आहे, आत्ता नाही मी पिणार आहे. पेहलवान लोक बदाम रगडा करतात माहिती आहे तुला? ते असं दगडाचं त्यांचं असतं, त्याच्यात ते बदाम हे करतात, बारीक करतात आणि काय काय ढिंक भिंक खूप काही घालतात. तर तसं मी हे आता ते तर मी करू शकत नाही इथे बसून तो रगडा, तर त्यामुळे मी एक माझं सोल्युशन काढलं आहे. बदामाची पावडर घरी केली आहे, त्याच्यामध्ये वेलची घातली आहे, काळी मिरी घातली आहे, डिंक घातले आहेत, वेगवेगळ्या सीड्स घातल्यात, पंपकिन सीड, हे सीड, ते सीड आणि गुलाबाच्या पाकळ्या, असं सगळं हे मिक्स करून मी हे ठेवलेलं आहे. तर संध्याकाळी मी कपमध्ये माझा हा माझा कप आहे, ह्याच्यामध्ये मी दूध घालते, एक चमचाभर हे घालते आणि पिते. जरा ताकद देण्यासाठी.
पण हे मला आवडलंय, म्हणजे सिस्टमॅटिक ब्रेकफास्टपासून ते संध्याकाळच्या स्नॅक्सपर्यंत सगळं तू
<laughs> तर हे तू सांगायलाच पाहिजे. हा ब्रेकफास्टसाठी सकाळी बनाना ब्रेड बनवला होता, कारण केळी खूप उरली होती काल आणि केळी तुला माहिती आहे लगेच काळी पडतात, तर त्यामुळे केळीचा होल व्हीट, मैदा मी खात नाही, साखर बिखर मी असं काहीच खात नाही, त्यामुळे आणि गव्हाचं पीठ आईने घरून दळून इतकं दिलंय की त्याला तर ते खराब होईल एवढं आणि एकटं माणूस किती खाणार, तर त्यामुळे मी आत्ता चालू केलं, महिनाभर झालंय की दर आठवड्याला होल व्हीट ब्रेड बनवायचं आणि ते पीठ संपवायचं. तर त्यामुळे हा पूर्णपणे गव्हाच्या पिठाचा ब्रेड आहे, त्याच्यामध्ये केळी घातली आहे आणि हे जरा बटर वगैरे त्याच्याबरोबर. हा माझा ब्रेकफास्ट आहे, तर तो उरला आहे खूप, पण ठीक आहे, मी 3-4 दिवस खाऊ शकते अजून. आणि अशा आहेत छोट्या छोट्या गोष्टी याच्यामध्ये, म्हणजे मीठ आहे, हे ज्येष्ठमध त्याची पावडर आहे, हो हो हो, किंवा याच्यामध्ये अख्खे खडे मसाले आहेत, लवंग वगैरे कधी खायची झाली, दात दुखतोय कुणाला, पटकन पोट दुखतंय तर हे देता येतं ह्यातल्या काही गोष्टी.
संसार आहे अख्खा त्या बास्केटमध्ये.
आणि हे मम्माकडून मी शिकले, हर्षदाताईकडून, की ॲसिडिटी खूप होते आपल्याकडे या क्षेत्रात लोकांना, कारण झोपायच्या खायच्या वेळा खूप चुकतात. तर जिरं आणि सौंफ आणि ह्याच्यामध्ये आपला ओवा हा भाजून एकत्र करून सतत आपल्याकडे ॲक्टर्सकडे सेटवर असला पाहिजे. जरा पोट दुखलं की पटकन एक चमचा तोंडात घालायचा, चावायचं आणि गरम पाणी वरून प्यायचं की लगेच बरं वाटतं. असे आजीबाईंचे नुसके माझ्याकडे आहेत बरेचसे. आणि ही माझी केटल आहे, आत मी पाणी गरम करते. आणि घसा बसला कधी, खूप आवाज आरडाओरडाचा सीन असेल हो, खूप ओरडले, घसा बसला की मग गुळण्या करायला मीठ आहे, हळद सुद्धा माझ्याकडे लिटरली.
ते तर करावंच लागतं ना दुर्गाला.
तर असं सगळं सगळं घेऊन मी फिरते.
बापरे, क्या बात. मला असं वाटतं सुरुवात कर तू जेवणाला, तुझं आवडतं काम करायला.
येस, वा, प्रचंड आवडतं काम. तर मी तुला हे माझ्या हाताने जरा देणार आहे, तू मला खाऊन सांग तुला कसं वाटतंय. इथे खरं तर वरण घ्यायला पाहिजे होतं, पण मी भाजी घेतली आहे. <laughs> पण
शिफ्ट करूया पटकन आपण.
आणि चालेल चालेल, मी वरण ह्याच्यावरती डायरेक्ट घेते.
कुकिंग ही थेरपी आहे म्हणजे एक, है ना?
इथेच थेरपी म्हणजे किचनमधले जे आवाज असतात सगळे, फोडणीचे आवाज, ते वास वगैरे,
आपण सेम आहोत या पेज, सेम पेजवर आहोत या बाबतीत.
आई शपथ.
म्हणजे दुसऱ्यांसाठी करणं हे बेस्ट आहेच, पण स्वतःसाठी करणं आणि आपल्याला काय वाटतं आपण पटकन टाकू शकतो, अरे एक्सपेरिमेंट करूया, भारी गोष्ट आहे.
हो हो, मी तर खूप एक्सपेरिमेंट करते प्रचंड.
तुझी शेपूची बिर्याणी जी नेक्स्ट लास्ट टाइम बोललेलीस,
हो, खरं तर अंडा बिर्याणी आहे, आता मी नॉनव्हेज खायचं सोडलं आहे, सॉरी, पण मी करू शकते अंडा बिर्याणी. आणि त्यात पुदिना नव्हता म्हणून मी शेपू घातलं होतं. येस, थोडी जरा चमचा नाही आपल्याकडे, <laughs> याने घेऊयात. तू प्लीज हा चुंदा ट्राय कर आणि मी तुला हे जरा देणार आहे banana bread.
banana bread whole wheat.
Yes, whole wheat banana bread. Sorry, knife, अरे नाईफ आहे आपल्याकडे, असं कसं होऊ शकतं की माझ्याकडे <laughs> नाईफ नाही, असं कसं होईल?
मी तेच म्हटलं, बघ जरा इकडे तिकडे असणार.
दुर्गा चक्क असं बनाना ब्रेडवर बटर लावून मला देते म्हणजे काय. Thank you. खरंच भारी आहे.
खरंच, आणि खूप healthy आहे.
I wish तुम्ही टेस्ट करू शकता.
ह्याच्यात साखरेच्या ऐवजी मी हनी घातलंय, मध.
पण ॲक्च्युअल ब्रेडसारखं टेस्ट करते
हो, पण हा बनाना ब्रेड आहे, त्यामुळे केक आणि ब्रेडच्या मधला प्रकार आहे हा. खरं तर फ्रूट घातल्यावर ते थोडं केक सारखं होतंच.
आणि साखर नाही आहे, पण बनानाची स्वीटनेस त्याच्यामध्ये ॲड
स्वीटनेस आहे आणि कारण साखर अजिबातच खात नसल्याने मी मध घातलंय त्याच्यामध्ये थोडंसं.
खूप उत्तम आहे.
मैदा अजिबात नाही. आणि माझ्या घरात आमच्याकडे गिरण आहे घरात, तर ती स्वतः चांगले गहू निवडून आणते, स्वतः दळते त्या ह्याच्यामध्ये गिरणीत आणि मला आणून देते इथे मुंबईला. तर त्या गव्हाचंही मी केलेलं आहे, त्यामुळे खूप चांगले इन्ग्रेडियंट्स वापरलेत.
क्या बात, खूप मस्त झालंय, खूप मस्त आहे, खरंच genuinely मस्त आहे.
Thank you. चलो खा.
मी पण ट्राय करेन नक्की.
हो प्लीज. आणि माझ्या मावशीने केलेला हा जो स्वयंपाक आहे हा इतका आवडतो इथे सगळ्यांना. प्लीज खा, प्लीज प्लीज प्लीज. तू हा चुंदा ट्राय कर. मजा आली. कसा आहे, कसा आहे, कसा आहे?
खूप भारी हा.
ही सालं आहेत लिंबाची फक्त.
खरंच यम आहे. म्हणजे असं क्रेव होऊ शकतं आपल्याला, असा प्रकार आहे तो. म्हणजे आज मला हाच हे खायचं आहे यार, मी खरंच ट्राय करणार आहे.
हा, मला या मुली पण विचार कर, तू ट्राय कर. आणि त्याने काय होतं माहिती आहे का, आपल्याला लोणचं वगैरे आपण खूप खातो, त्यापेक्षा हे बरं आहे. लिंबू is very good for your body.
खूप मस्त आहे.
Yes.
आणि ते लिंबाचे सालं वेस्ट होण्यापेक्षा काहीतरी त्यातून बनतंय. हे युनिक आहे खरं तर, मी पहिल्यांदा ऐकते असं काहीतरी. लिंबाचं लोणचं वगैरे ठीक आहे, पण लिंबाचं लोणच्याचं पण आपण आतला पार्ट खाऊन आणि मग नंतर बाहेरचं पण फेकून देतो काही.
फेकून देतो आपण युजली. लोक ते त्यांना ते हे लागतं, कडक लागतं, मुरलं नसेल कडू लागतं.
कडक किंवा असं कडू लागतं थोडंसं.
हे लागूच शकत नाही कडू, कारण इतकं छान मुरलं आहे. आणि मग हे मी स्टीमरमध्ये स्टीम केलंय, तर स्टीम केल्याने ती सालं अगदी मऊ मऊ होतात आणि त्यातला कडवटपणा निघून जातो, त्यामुळे हे कडू लागूच शकत नाही. <laughs>
बरं, एक असा कोणता पदार्थ आहे की शर्मिला कधीही खाऊ शकते? म्हणजे आज काय बनवू, आज कंटाळा आला तर ही भाजी. शेपूतरे काय?
मला मेथी प्रचंड आवडते. आणि ना एक दोन भाज्या आहेत ज्या शहरी लोकांना खरं तर माहीत नाही आहेत, ज्या आवर्जून जर मार्केटमध्ये माझ्या आईला ती भाजी दिसली तर आई घेतेच घेते, म्हणजे अख्खी टोपली विकत घेते. कारण शहरातल्या बायकांना असं वाटतं की फुलं ठेवली आहेत पूजेसाठी. हादग्याची फुलं असतात, माहिती आहे तुला?
हां, ऐकलंय मी. हो.
पिवळ्या रंगाची, पांढरी खरं तर अशी पिवळसर पांढरी फुलं असतात, त्याला त्याचा देठ असतो हिरवा, ती अख्खी फुलं त्याला फोडणी देतात, हिरवी मिरची लसणाची फोडणी देतात. ती फुलं, हादग्याची फुलं आणि नवलकोल.
हे मी पहिल्यांदा
नवलकोल नाही ऐकलंस? असं गोल असतं ते. तुला कधीतरी मी फोटो पाठवेन.
मला फोटो सापडला तर मी व्हिडिओमध्ये टाकेन, म्हणजे प्रेक्षकांना सुद्धा कळेल.
तर ते एक्झॅक्टली, पण ते खूप रेअरली मिळतं मार्केटमध्ये. त्यामुळे मेथी तर सहज आपल्याला मिळते. मेथी मला खूप आवडते, मी रोज खाऊ शकते मेथी.
आईच्या हातचा कोणता पदार्थ खूप जास्त मुंबईला असताना क्रेव करते किंवा अशी आठवण येते आणि घरी गेल्यावर आई हे बनवून देच मला, असं काय?
माझी आई ना गावाकडची आहे आणि ती गावातल्या पद्धतीने स्वयंपाक करते, अतिशय अप्रतिम स्वयंपाक करते माझी आई आणि असं पटापट. तर ती ना काळे वाल बनवते. हे पण असं खूप शहरी लोकांना माहीत नाही, काळे वाल. आणि ते खूप शिजवायला लागतात, त्याला एक 12-15 शिट्ट्या व्हायला लागतात आणि त्या वालांचा ना अर्क उतरतो पाण्यामध्ये आणि ते पाणी घट्ट होतं. त्याला तुम्हाला घट्टपणासाठी काही खोबरं, शेंगदाण्याचा कूट काही घालावं लागत नाही. त्या वालांमध्येच एवढा फ्लेवर आणि एवढं हे असतं ना नेक्टर, की ते ती काळ्या वालाची जी भाजी रस्सा करते माझी आई, तो तर मी इतका मिस करते ना, कमाल. म्हणजे सगळंच कमाल करते आई, पण ते काळे वाल.
आईच्या हातचं म्हणजे
हो हो हो, येस,
क्या बात. बरं, तू एन्जॉय कर छान आता लंच. म्हणजे मला खूप भारी वाटते, कारण का एका माणसाला ज्याला कुकिंग खरंच आवडतंय, एक मस्त गप्पा होऊ शकतात आणि आपण खरंच रेसिपी एक ट्राय करूयात नक्की.
प्लीज प्लीज, मलाही आवडेल.
तुम्हाला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि म्हणजे ते पण बोलतील तू काय विचारतेस, म्हणजे आम्हाला नक्कीच आवडेल.
येस, म्हणजे आणि मला शेअर करायला खूप आवडेल. बऱ्याच लोकांना म्हणजे स्वयंपाक येत नाही काही लोकांना, किंवा येतो पण फार डिटेल माहीत नसतं की क्विक आपल्याला भूक लागली तर काय करावं. आणि स्पेशली बॅचलर्स, आता मी इतकी वर्ष एकटी राहते तर मी काय काय एकटं राहून काय काय शिकले की पटकन काय करता येईल, तर मला टिप्स द्यायला तुम्हाला खूप आवडतील. म्हणजे मला स्वतःलाच आवडेल की जी नवीन नवीन ॲक्टर्स आहेत जे मुंबईत येऊन राहत आहेत त्यांना कळत नाही की आपण आपला किचन कसा सेटअप करावा, तर हे सेगमेंट मला करायला आवडेल जिथे मी थोड्या टिप्स पण देईन.
नक्की आपण करूयात. प्रपोर्शन्समध्ये खायचं हे आपण अनेकदा ऐकत आलो आहे, तसंच म्हणजे शर्मिलासुद्धा <laughs> तसंच प्रपोर्शन असतं. ब्रेकफास्ट बघू शकता, हा स्प्रेड आहे पूर्ण. तर शर्मिला, म्हणजे आता आपल्याला शूट पण करायचं आहे आणि खास ट्रॅक होणार आहे मालिकेत, लुकवरून कळत असेल मंगळागौर होणार आहे. सो मस्त खा आणि आपण पुन्हा एकदा भेटू अशा छान सेगमेंटमध्ये. Thank you so much, वेळात वेळ काढून मला आज छान तुझा डब्बा दाखवलास आणि काय काय ट्रिक्सही दिल्यास ज्या मी नक्की फॉलो करणार. मी हा चुंदा नक्की फॉलो करणार.
माझ्याकडे तर असं प्लीज प्लीज मी तुला हे पाठवेन, म्हणजे तुला बनवून पाठवेन. मला असं झालं की मला अजून खूप काही सांगायचं आहे तुम्हाला, टिप्स द्यायच्यात, वेळ कमी आहे, तर आपण नक्की परत भेटूयात.
तू लाडक्या प्रेक्षकांना काय सांगशील, म्हणजे रिलेटेड टू फूड तुझ्याकडनं एक काय टिप देशील?
मला असं वाटतं स्वयंपाक हा प्रत्येकाला जमला पाहिजे. हे काम नाही आहे, आपण स्वतःसाठी एक दोन गोष्टी बनवायला शिकल्या पाहिजे, बाई पुरुष इरिस्पेक्टिव्ह ऑफ जेंडर. तर कधीतरी स्वतःसाठी स्वयंपाक करून बघा, कधीच तुम्ही केला नसेल तर, आणि तुमच्या शरीराला खूप छान वाटेल, तुमचं शरीर तुम्हाला thank you म्हणेल. तर स्वयंपाक करायला सगळ्यांनी शिका. घरात 4 बायका असतील कामाला, किती लोकं असली तरी तुम्ही तुमच्या हाताने काहीतरी बनवा जा, आठवड्यातून एकदा तरी बनवा, असं मला वाटतं. <laughs>
Thank you Sharmila आणि enjoy your food.
Thank you, thank you so much.